राहू दे आता, पसाराशी घेणं देणं नाही गाईज. चाललो आम्ही आत्या मेकअप करून गाईज. हा लावतो की. खूपच जास्त आम्ही खुश आहोत कारण की आज होली आहे आणि FINALLY दुष्टूच्या पेक्षा बारका आमच्या घरात आलेला आहे.
आणि आज होळी. आता आमचा तो वर्चस्व छोटेपणाचा
गेलेला आहे, कारण की आमच्या दादाला मुलगा झालाय आणि आताच आम्हाला फोन आलाय. बस एवढे लवकर कोण उठणार तर नव्हता, पण मम्मी
सिरियसली आमची अख्खी फॅमिली 7:30च्या ठोक्याला रेडी आहे, जी कधीच नसतं.
आणि आम्ही निघालो तर म्हणजे आम्ही सगळी पोरं येणार होती आता होली खेळायला, आता आम्हीच चाललो बाहेर.
कपडे बघा.
पाय मोडलाय तरी पण चला, सुजलाय पक्का तरी पण चला. मी जाम एक्सायटेड आहे. दुष्ट तुझं कसं होईल यार?
माझं कसं होईल यार, संपला.
यार मी जाम एक्सायटेड आहे बघण्यासाठी जामच यार. तरी फोटो बघितला दादाने पाठवलाय, तरी पण चला बघूया. मी जास्त एक्सायटेड आहे यार. This is happy Holi.
And this, what is this? Hand.
<laughs> This is blue hand.
And this is Purple.
dark blue hand. Dark blue आहे.
हे पर्पल असेल तर आता म्हणजे कानपटी.
This is red.
Red.
This is green.
चल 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 जास्त नको. तर चला आम्ही निघतोय. आत्या आत्या अशी दिसली पाहिजे, आत्या अशी दिसली पाहिजे. सो चला सगळं.
कौशिक आत्याशी किती घाण पसारा आहे रूम मध्ये.
पसारा काय सगळ्यांच्याच घर नसते, असं थोडी आहे का आपलेच इथं असते. सगळ्यांची तर असते, पण कोण दाखवत नाही. मी एवढी हिंमत करते का पसारा पण दाखवत नाही.
बघितला येशील ना रूम मध्ये बोलशील एवढा पसारा असते.
अगं हो बाय, म्हणजे आवर.
चला, खाली तर सगळं. कसं वाटतंय?
खुश.
खुश?
एकदम खुश.
पिंकू कसं वाटतंय?
एकदम खुश, मस्त एकदम.
ओरिजिनली आत्या. गुड्डे कसं वाटतंय? गुड्डे कसं वाटतंय? हा?
क्रिकेट खेळायला पार्टनर आला तुला.
हा.
ए, चला मालवू.
चला मालवू, चला. दुष्टू, कसं वाटतंय?
मला तर लय भारी वाटतंय.
हा?
आई सोडायचं काय आता?
ओ, ओ, ओ.
बाहेर बाहेर इथं नाही.
शूज प्लीज. चला.
Happy Holi.
Happy Holi गुड्डिया, happy Holi.
Happy Holi.
काय?
ओय मम्मी.
काय ग गाईज, कसा पाय झालाय बघा, डोलत नाही तिच्या पायाचा.
हा दे, चालेल. ए मम्मी, अगरबत्ती पेटवून आण.
कुठला तरी नको मम्मी, झोंबल.
हे बघ, सगळं झोंबाच जातो.
अगरबत्ती पेटवून दे, माल लावा.
आपल्याला आता दिवाबत्ती नाही करायची.
अगरबत्ती उचल एक.
अच्छा.
माल लावाला.
तू भेटला.
गाईज, सगळी सगळी आज घरात खुश, खूप एकदम खुश आहेत, कारण की म्हणजे बॉय झाला तर खूप जास्त खुशी झाली, कारण की आम्ही सर्व गर्ल आहोत ना, त्याच्यामुळे मग जास्त खुशी झाली आमच्या भाईंना, अण्णांना. असं आहे ना साऊ? सगळी खुश. आणि खरंच नव्हतं वाटत, मम्मी तार ठोकते आमचा, दादाला पोरे आला, पोरे आला. ही बोलते नाही मस्ती करते ना दादा, मस्ती करत असेल, काल तर इथंच होता.
आ?
असं झाला.
राहू दे, ये तरी.
नीट ठेवा दे.
भाई कसं वाटतंय? भारी. <laughs> भाईंची स्माईल.
बाई स्माईल करताना नुसतं.
ओ my God. बस बस साऊ, नुसता लाव आणि डायरेक्ट हे कर.
ए लायटर आहे घे.
नाही, लायटर नाही.
पायल वाजत नाही पटांगरा, कसला वाजवताना सांग ना.
वाजल वाजल वाजल, लागली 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 लागली.
चला.
आत्या झालो, yeah. Mummy आजी झाली.
सहाव्यांदा खुश एकदम ना, बाबू झाला.
गुड्डे लोक, चलो let's go.
चलो चलो.
अण्णा काय, अण्णांची काय रिएक्शन आहे का नाही?
अण्णांचे रिॲक्शन दाखव ना अण्णा.
काय आहे आज अण्णा?
त्या काय अण्णा चहा पितात.
अण्णा
मोठा केल पाहिजे हो.
अण्णा मोठा केलं पाहिजे हो. कंडू
काय काय बाबा?
कंडू
गुड.
चालेल.
हॅपी होली बच्चा.
गाईज, आमची सवारी निघालेली आहे.
वीज मुंबईची बाय सॉन्ग. नुसता प्रमोशन, नुसता प्रमोशन. तुम्हाला काय वाटतं? आणि काय हिचे मुलं चालतात
बाईंची मला
बाई ना मम्मी 1000 लाख वेळा माझा वाटतं व्ह्यू 100K यावीच केला की.
बरोबर आहे, माझ्या पोरीचं मीच करीन फेमस गाणी.
चला चला चला.
चला बाबा.
ये.
आमची फॅमिली जराशी जरा जास्त खुश झाली. चला चला चलो. गाईज, आलो जस्ट, पाय मोरलाय तरी पण हिल्स, पाय मोरलाय तरी पण हिल्स काय सोडायचं नाही ना दुष्टू. एवढा झाला तरी पण वेण्या घालायच्या सोडायच्या नाही. जे
Congrats, all the best Payal.
पण आपण.
मीच
हॅलो हॅलो भाई
भाई भाई आहेत माझ्या सोबतीला.
बाबा, पायऱ्या बघ कसल्या दिसतात. चक्कर आली मला.
म्हणा.
हा, लिफ्ट पण आहे का?
इकडं
तुम्हाला लिफ्ट पण आहे.
किती नंबर?
मम्मीला माझं माहिती आहे.
मम्मी, मम्मी.
बरं झालं, जाम जाम खुश होतो.
ओ पप्पा, दादा.
त्याला आता चालू विचारते तुला काय वाटतंय, तुला
दादा, पप्पा बोलायला सांगशील का डॅडी? वहिनी, आम्ही कसे झाला? तुला कसं वाटतंय, कसं वाटतंय सांग.
दादा, कालच चाललेला ना
मस्त वाटतंय.
कालच विचारतो दादा, तुला कसं वाटतं?
दादा.
मग तू पप्पा बोलायला सांगशील का डॅडी बोलायला सांगशील?
कालच झालंय. हा.
घ्या, तोंड गोड करा.
घ्या.
बापू, तुझा पार्टनर, तुझी टीम वाढली. क्रिकेट खेळू आपण.
ए, पेढे घ्या.
आणि चम्मी, मोठा खेळ पाहिजे हा, मोठा खेळ. हा दादा, मोठा खेळ पाहिजे.
देव देव.
दादा, आम्ही अण्णांना बोलून ई बापा, बाबा बाबा, गाईज,
घेतले घेतले. सगळ्यांना दिलाय.
I I
नाही, सगळ्यांना सगळ्यांना.
ए, सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे.
नाही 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 दादा, नाही.
ऐ
असू दे, असू दे.
बस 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 बस.
ऐ ऐ, तिकडं माग आजीच कर, कोण मागल?
असं नको पण आम्हाला पिंक नोट आम्हाला.
पिंक पिंक कडे बंद झाले.
बंद झाल्या, बंद झाल्या, बंद झाल्या.
हो, आजीच धावत आहे.
मम्मीची ना आपण 10 दिवसात घेऊ.
हा, मम्मीच्या इथून सगळा वसूल करून टाकू. ये फक्त ट्रेलर आहे. गुटे
मग
ठीक आहे.
गुटे, पकड.
आता
हा, बालाचं बाल.
दृष्टी सांग आता तुझं वर्चस्व.
कमी झाला आता. मी झाला, आता मी मोठी झालो. आता FINALLY आमच्या घरात कोणतरी बारका आला.
आला यार.
आता आम्ही दोघं छोटी झालो.
नाही, आता आपण तिघ छोटी झालो. मी पण छोटी. तिघ तिघ जण छोटी ना.
कोणच नाही.
25 मार्च, मी 25 एप्रिल, एक महिना छोटा.
हा झाला 6:29 टायमिंग.
6:29.
एक तरी महिन्यात
एक एक महिना.
पाय मोरलाय तरी पण आलोय. मग.
आलाच पाहिजे आताच.
बघ झोपलाय बा.
खेळ मागायला आले.
अ? नाही यार, कावशी नसते नाही.
त्याला असं वाटतं अजून मी पोटातच आहे.
असाच झोपू दे मस्तपैकी, पिऊ दे, झोपू दे, म्हणजे मस्त.
त्याला तेच वाटतं.
गब्दुल.
पहिलाच झाला.
नाही, चिंजू नाव, चिंजू.
गब्दुल्ला. चिंजू.
हे बघ, आपल्यापेक्षा वेगळा नाव आहे ह्यो.
चिंजू.
चिंजू.
काय?
चिंजू.
चिंजा.
चिंजू.
दादा मोठा झाल्यावर चिरंजीव
पक्का खेळ दिलाय.
हो दादा ये.
थांब अजून 2 दिवस थांब.
हं? अजून 2 दिवस थांबा.
हा, मग नंतर समजेल.
नाही पण दादाला झाले झाले तुम्हीच बघलेला ना पहिला. हं?
बेबीला बनवायला लागेल ना प्रत्येक वेळी.
बाबूच आहे ना.
नाही दिला. हं?
बंद कर, बंद कर, नको ग.
हात बघ.
लय गोरा आहे बाबा. दादा, मी आज काय बोलत आहे, ते चार पोऱ्यांनी ह्यो एकटा वेगळा दिसल आपल्या चार पोऱ्यां.
हिने उठवलं.
Oh my God.
Head of the family आले.
या या.
खेळ द्या पहिला.
गप खेळ मागते.
पोरगा रडत नाही झाल्यावर.
मम्मी चालली नाही.
म्हणजे आपलं कोणत्या महिने संपत चेहरा जरा
भाई पण सेम बोललो, सेम बोललो.
चेहरा आपला नंतर बदल होतो ना, एक 2 महिने चेहरा बदल होतो.
राम दादा.
ठीक आहे, तुला येईल हा?
अण्णा खेळ होली आम्ही गाणी बोलू आत्यास सगळी.
आज घ्यायचा, आज घ्या, कधी पण घ्या.
मग खाला बस हा.
रोजचा घ्या, रोज घ्या.
पाणी.
गाईज, अण्णावी पण खेळ दिला. किती? बाबा बाबा, भाई भाई बघला 5000. बाबा बाबा, तू कॅशियरच का? ए, यांना पण सुट्ट सुट्ट दिल तर 500 500च्या नोटा. या चंग.
ए बस तुला.
ए बसून का गुड्डे ये.
किती पाच?
दादानी 3 नाही 5. बाबा बा.
मी दोन दिले.
म्हणजे 10.
नाही, 10 पाहिजे बाई.
10 होतील.
नाव काय?
नाव काय?
चिंजू.
टोपण नाव.
टोपण नाव चिंजू.
आता बॉय आहे काय गर्ल आहे ते पण सांग.
बॉय आहे, आम्ही सांगितलं नाही एवढा वेळ, पण बॉय झालेला आहे.
आत्ता झालं होतं, सगळी बोलतात ग्रॅडीजला झालं का काय?
हा, मोहिनीला झाला का काय? नाही नाही, मोहिनीला नाही.
मग मावशी होशील तेव्हा.
आणि काय झालं ते पण विचारतो, ते बोलते सांगणार नाही डायरेक्ट उद्या.
आपण बर्फी काढलेली पण पेढा झाला. आमची दीदी जराशी नाराज आहे, कारण की तिला गर्ल पाहिजे होती आणि साईशला बॉय पाहिजे होता.
फक्त आम्ही सगळी हॅपी होत.
हा. काय चिंजू, दुकानावर जाशील ना? हा.
आता हिचा याचाच नंबर आहे.
मस्त. काय
जस्ट त्याला दूध द्यायला दे. आत काढला तो बघ, बांधलेला टाईट मी.
डोंट वरी, आम्हाला सगळी सवय आहे काय कसं करायचं ते.
अगं, असतंय का काय करते?
हे करतोय. सेम दादाचं नाक आहे.
हा?
सेम.
सेम आहे नाक दादाच आहे.
आई, मम्मी.
हे ग रागवते, गप गप नको.
सेम दादाचं नाक आहे, सेम. केस अजून नाही दिसत भाई होता, मग करले करले होते ना.
दादाच्या.
नाही ते काटे काटे आले. नाही, तिने तिखट जास्त खाल्ली.
असं काय नसतं मम्मी, मी पण तेवढाच तिखट खाल्लेला.
असं असतं. हो बाई.
साईशी कसा बघलीस ना मम्मी, नख बघ कशी वाढली.
मध्ये नको पोटातच वाढलेले असतात. नेलकटर बेबीचा दाता बितानी काढायचा नाही, त्यांनी जास्त हे होतं. हे नको, आपणच घेऊन येऊ ना नेलकटर वगैरे ते सगळा सेट.
सगळं आणायला लागला.
मस्त. चला होली खेळायला जाऊ का नको?
होय, त्याला दूध पिऊन दे, भूक लागली, याव याव करते.
मम्मी तो ऐकतोय कधीची.
कधीची. ऐकतंय ग.
काय
त्याला तरी काय समजतंय?
तुला नाही हं मारणार, तुला नाही मारणार.
तू सगळ्यांना मारशील ते आता सांगतोस फक्त बस. हा.
नाही मारणार हं?
समोर नाही पण गपचूप.
हा, गपचूप मारेल, गपचूप चिमटा चिमटा घेईल हं? मस्ती केली, मस्ती केली तर मार खाशील, नाही केलीस तर नाही मार खाशील.
ऐकते ग, गपचूप ऐकते.
तो बोलत असेल जा बरं की.
जा एकदाची घरी. काढला ते काय आतमध्ये टाकलेला तो देतो.
असं काय का? असंच आहे पिंकू.
लावला मला मगाशी कोणतरी.
अरे काय तुझ्या अँगल?
मला सगळं माहितीये पिंकू.
रास कशी भेटला रास.
पिंकूने किती दिले?
पिंकूने अजून काय?
पिंकू, तुझी पहिली होली.
पिंकू खेळते.
10,000 पाहिजे.
10,000 खेळ पाहिजे.
माझा खेळ.
ऐ,
ओ my गॉड,
ओय, राहुल हजार देवाची, 1000 देवाचं नाही तर 2000 देवाचं.
अजून
हे बोलला. ओ my God,
okay,
आजी झालो ना.
आजी झाली, आजी झाली. खेळते
खेळते देईन.
ऐ,
काय परफेक्ट टी शर्ट गाईज.
चला.
हो आहे मी आळशी.
ती पायलची आहे.
सूर बायवानी तुझी वेगळीच सेम पोचला.
लई मोठ्या मारतात तू हसू दिलदार.
थांब, अशी होते. गाईत पक्का खेळ भेटला, अजून भेटले, अजून काही नाही, अजून सुरुवात झाली, अजून पक्का भेटल. 50,000 तरी खेळ काढूच, 50,000 खेळ काढू.
आत्या झाली.
तुझं कोळीन बाई इकरा मोऱ्याचं ती नाराजी नाही.
खेल दे.
तुमच्याशी गाणं मुंबईची बाई.
नवी नवरी खेल दे.
माझे पर्सला जर कोणी हात लावला
खेल.
बिझी.
तर खपला.
होय, खेल दे आता.
तू खेळ दे.
हा, खेळ दे, खेळ दे पिंकू, खेळ दे पिंकू, खेळ दे.
काही नाही, काय गुगल पे कर.
आम्ही नाचू का? मुंबईची बाय तुझ्या बेफिकर ग मारतात.
तू बोलशील ते करू. तू बोललीस उड्या मार, आम्ही उड्या.
ऐ, कुठला सॉन्ग लावू सांग.
मी माझ्या तुटलेल्या पायाने उड्या मारीन, मी नाचीन.
तू बोललीस इथं लोल तर आम्ही इथं लोलू. तू बोललीस बाहेर लोल तर रस्त्यावर पण लोलू. बोल काय करू? फक्त बोल तिला काय पाहिजे मला?
काय पाहिजे? सोन्याचा झुमका, सोन्याचा झुमका.
ए बाई गाणं लावतात.
हे पकड. गुगल पे कर.
दे दे, गुगल पे कर.
ओ आई माझी लावा, आई माझी, आई माझी कोणाला लावा.
नको, कॅशच पाहिजे हातात आपले. कुठून तरी उधारीवरून घे, नंतर त्यांना देस. दे आम्हाला आता पैसे.
ए बाई गाणं लावतात, थांबा.
पिंकू पैसे दे, साऊ पैसे दे,
हा.
तिच्याकडनं मागायचं, ही नवी नवरी आहे.
पैसे दे. झोप आली तिला. पैसे दे पिंकू, दे.
हा, माझ्या नवऱ्याला येऊ दे.
हा, नवरा कशाला पाहिजे? तू शेट नाही आहेस का?
मी खाली आत आलोय.
हं?
गुगल पे कर.
लाज वाटतंय? एवढी शेट असून खाली हात आलीस.
हा? दे यार पिंकू, लय भारी दिसतोस आज खरंच जाम.
तुझी इज्जत जाईल. 2000 पब्लिक समोर तुझी इज्जत जाईल.
लोक बोलतात कमीत कमी 2000 मागा, आम्ही 10,000ची मागणी केली.
पैसे दे.
बघू, देईल 500-200 रुपये सगळ्यांना मिळून.
हा? अं? 500 रुपये साऊ.
मग 500 रुपये वर झालं, 500 रुपये काय?
प्रत्येकी 500 रुपये.
अच्छा, प्रत्येकी 500 म्हणजे
होळी रंग होळी रंग.
आपल्या टीम मध्ये किती आहेत? 16 जण आहेत. 16 जणांना 500 500 500 500 500,
सगळ्याला एक एक हजार आला पाहिजे. एक एक हजार मी बोललो यार.
सगळ्यांना मिळून 500 रुपये असं बोल.
एक एक हजार. हं? काय बोलली? काय काय
सगळ्यांना मिळून 500 रुपये.
काय बोलायचं?
आणि जाऊन आलो वाल्या गेलेला घरी.
का रे गाणं बंद केला? 1 2 3.
पोरी जरा चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर, चिल कर.
कधी गेलो आम्हाला साला फोन आला तो आंबोल्या करून 7:30ला पोहोचलो.
नाही नाही गाणं.
ती माहिती आहे ग तिला, बहिणीसला माहिती आहे ती कशी आहे. ती या पोरी ग सगळ्या हौशी आहे. ती ती सांगत होती तिला तिसरा महिना होता तशी
अरे इथं बस ना.
ही मारू मारू हिला.
सांगते. ती दुष्टू बोलायची ना मी सगळ्यांना आरटीआय करण, बारटीआय करण, आता माझा टॅग जाईल माझ्यापेक्षा कोणतरी बारका येईल.
Ready? 1 2 3 गो. 3 2
हे दुष्टच माझ्यापेक्षा किंवा पोरीचं नाव ठेवलं.
कशाला ग?
हे करते बाबा.
कशाला पोरगी गेली?
हा, तर ये.
New Sensodyne Mouthwash. It reaches every corner of your teeth to give sensitivity protection, enamel protection, cavity protection, and freshness too. One mouthwash, four benefits.
ए थांब, फोटो काढायचा आहेत ना. हो.
हर्षदा, तुझी हेअरस्टाईल चुकली जराशी मला वाटतंय.
पिंकू गेला बघू. पिंकू गेला गेला गेला. तुझा गेला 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 हिरा हिरा गेला. साऊचा नाही जाय वाटते. साऊ बघू.
झोमताय.
Mummy, happy Holi.
Happy Holi.
बाई कुठे आहे?
बाई आहेत ते का आतमध्ये?
बाई, बाहेर या.
खेळ.
मध्ये नाही येणार ना?
ब्लॉग.
हॅपी होली.
दादा, ये नको, खेळते.
किती मारू?
दिवेश भाऊ, तुम्ही आमचं जावई आहात. तुमच्यासाठी एवढं करू शकतो.
खेळते खेळते.
दिवेश भाऊ, अरे गाडी तुमची खेळली आहे.
हर्षल ठाकूर, आवरा स्वतःला, आवरा आवरा आवरा.
औरा गोवर्धन पिरकोन.
पारडा.
पहिला कलर, मग पाणी हा.
Ready for attack.
एवढ्या दिवसाचा मार.
अरे, कलर किती लागेल रॉकीला आलत काय? अरे राखी आहे.
करत ना.
अरे भाऊ, हॅपी होली.
Excuse me. Excuse me.
ए, थांब थांब, तुझा बाकी थांब. ए, अरे ए,
आधी ग्रुप फोटो घेऊया.
औरा मार कसा तरी कशी मारले ते.
मजा आली.
चला, पाया पड, पाया पड.
बस झाला.
यार,
Live designer, live designer.
Live designer.
बस बस.
या या. ए, ती पण फाड.
पायल, तू सजेश मध्ये व्हिडिओ दिसतोय.
संजय लय डेंजर.
संजय.
बरोबर आहे, असाच राहा.
ए, हाण ते येऊन.
ए, नको, ए. नको बाबा, राहू दे.
ए, त्याला तोंड धुवायला जरा हेल्प कर कर.
ए, चल.
हा, मस्त दिसते संजय, लय भारी, एक नंबर.
ए,
ती पॅन्ट कापाची आहे.
उर्फी जावत लाईट केलं.
उर्फी.
हॅपी होली का तुला माहित का नाही?
नाही.
हॅपी होली ग.
इज्जत घालवली त्याची.
माझ्याकडून गिफ्ट पॅन आहे.
काय ग? I, I, I. A, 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 A. Rocky, Rocky, बस. ए, तया लागल गेटान. याला बाबा, यालाच वाटते ह्यो कावलाच आहे. आ, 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 मम्मी मम्मी मम्मी. आया आया बाबा.